दापोली विधानसभा मतदारसंघात गेल्या दोन वर्षात दोन वेळेस दौरे केलेले युवा सेना पक्षप्रमुख आदित्य ठाकरे यांच्या दौऱ्यानंतर माझा पक्ष वाढलेला आहे आणि त्यांच्या दौऱ्याचा मलाच फायदा झालेला आहे असं वक्तव्य दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेश दादा कदम यांनी केलंय. यावेळी त्यांनी आदित्य ठाकरे यांनी दापोली विधानसभेतून थेट निवडणूक लढवावी असं आवाहन देखील केलंय. तसेच यावेळी देखील आदित्य ठाकरेंनी अजून दोन वेळेस मतदारसंघात येऊन दौरे करावेत जेणेकरून माझा पक्ष वाढेल असं देखील म्हटलंय. तीन ऑक्टोबर रोजी दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये युवा सेना पक्षप्रमुख आदित्य ठाकरे यांचा संभाव्य दौरा असल्याची खात्रीशीर सूत्रांकडून मिळत असून दरम्यान दापोली शहरातील जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य तसेच दापोली आणि मंडणगड येथील काही नगरसेवकांचा पक्ष प्रवेश होणार असल्याची चर्चा आहे अशी माहिती देखील आमदार योगेश दादांनी दिली. तसेच यावेळी त्यांनी अशा सभा घेण्यापेक्षा थेट निवडणूक लढवावी असं आदित्य ठाकरे यांना आव्हान देखील दिलंय.
आदित्य ठाकरेंनी मागच्या दोन वर्षामध्ये दोन दौरे माझ्या दापोली मतदारसंघामध्ये केले. ते ज्या ज्या वेळेला येऊन गेले त्या त्या वेळेला माझी शिवसेना वाढलेली आहे. पण त्यांनी अजून चार वेळा यावं, मी त्यांना मी त्यांना निमंत्रण देतोय. त्यांनी माझ्या दापोली मतदारसंघामधून चार वेळा यावं, किंबहुना त्यांनी माझ्यासमोर निवडणूक लढवावी, माझं त्यांना आव्हान असेल. आदित्य ठाकरे हे एकनाथ शिंदे साहेबांना आव्हान देत होते की मी ठाण्यामध्ये निवडणूक लढवतो. आज मी त्यांना आव्हान देतो, त्यांनी दापोली मतदारसंघामध्ये विधानसभेची निवडणूक लढवावी आणि त्यांनी ती हिंमत दाखवावी. येऊन सभा घेण्यापेक्षा त्यांनी ती निवडणूक लढवून दाखवावी ना.